नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण जून महिन्याचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. कोण्या भागामध्ये कशा पद्धतीने पाऊस पडेल, कोण्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार याच्या संदर्भात आपण संपूर्ण जून महिन्याचा संपूर्ण राज्याचा हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून असे शेती संबंधित हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम बघायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की जून महिन्यामध्ये सरासरीपेक्षा 105% पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान विभाग व Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून किंवा विविध हवामान खात्यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. ज्यामध्ये आपण सर्वप्रथम Panjabrao Dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, 6 जून ते 9 जून दरम्यान राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये 5 जून ते 14 जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता त्यामध्ये 6 जून, 7 जून, 8 जून व 9 जून दरम्यान दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. या दिवसामध्ये काही भागात शेतकऱ्यांची पेरणीसुद्धा होणार आहे, कारण की या दिवसामध्ये म्हणजे 6 जून ते 9 जून दरम्यान काही भागामध्ये जोरदार पाऊस पडून त्या शेतकऱ्यांची काही भागामधल्या शेतकऱ्यांची पेरणीसुद्धा होणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता जोरदार पाऊस कोणत्या तारखेमध्ये पडणार आणि कोण्या भागामध्ये पडणार तेही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो, राज्यामध्ये 9 जून, 10 जून, 11 जून, 12 जून व 13 जून दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम 6 ते 14 जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. आणि आता हा 6 जून ते 10 जून दरम्यानचा भाग बदलत पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये पडणार हेही आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सातारा जिल्हा असेल, सांगली असेल, सोलापूर जिल्हा असेल, याचबरोबर नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, याचबरोबर जालना जिल्हा असेल, याचबरोबर बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, याचबरोबर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, धाराशिव, पंढरपूर या सर्व भागामध्ये 6, 7, 8 व 9 जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता 6 ते 9 जून दरम्यान राज्यातल्या विविध भागामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आणि याच दिवसामध्ये काही शेतकऱ्यांना पेरणी योग्य पाऊस पडणार आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांची या भागामध्ये या दिवसामध्ये पेरणी होणार आहे. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांनी एक ईत ओल गेल्याशिवाय आपली पेरणी करू नये असा सल्लासुद्धा पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता 6 ते 9 जून दरम्यानचा भाग बदलतचा पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये पडणार हे बघितलेलं आहे. पण आता 9 जून ते 14 जून दरम्यान नदी नाले ओढे वाहणारा म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि मित्रांनो, 9 ते 14 जूनचा नदी नाले ओढे वाहणारा मुसळधार पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या विभागामध्ये पडणार हे आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मुंबईचा भाग असेल म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा नदी नाले मुसळधार पाऊस पडणार आहे. याच्यामध्ये पुणे असेल, कोकणपट्टी असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि तिकडून तसाच बीड आणि परभणी भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र या तीन विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण जून महिन्याची जर परिस्थिती जर बघितली तर पंजाबराव डख साहेब यांच्या मते जवळपास 6 ते 9 जून दरम्यान, 6 जून ते 9 जून दरम्यान भाग बदलत राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. परंतु 9 जून ते 13 जून दरम्यान राज्यामध्ये नदी नाले ओढे वाहणारा मुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु एक पुढची जर माहिती सांगायची झाली तर जवळपास बहुतांश शेतकऱ्यांच्या पेरण्या किंवा सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पेरण्या 22 जूनपासून चालू होतील, इतर विशेष हवामान खात्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. परंतु जून महिन्याचा संपूर्ण जर हवामान अंदाज जर बघितला तर सध्याचा तुम्हाला 14 जूनपर्यंतचा पावसाचा अंदाज सांगलेला आहे. 14 जून ते 20 जून दरम्यान सुद्धा राज्यामध्ये भाग बदलत पाऊस आहे. परंतु 22 जूनपासून म्हणजे जून महिन्याच्या तिसऱ्या व शेवटच्या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याची सुद्धा माहिती हवामान विभाग व पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत जून महिन्याचा संपूर्ण नवीन हवामान अंदाज जर बघायचं झालं तर सरासरीपेक्षा 106% पाऊस जून महिन्यामध्ये पडणार आहे. याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील. बहुतांश शेतकऱ्यांच्या पेरण्या जवळपास 9 ते 14 जून दरम्यान होणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या पेरण्या जवळपास 22 जूनपासून सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या सुरू होणार आहेत. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. हे हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर प्रत्येक बघणाऱ्या शेतकऱ्यांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.